डेटा सांगतो मी, आरोप नाही करत आहे बाबा. हा महाराष्ट्र आणि भारत सरकारचा डेटा सांगतो. अहो लांब कशाला जायचं, आपल्या इंदापूरला शेजारी सत्तेच्या मित्र पक्षातले लोक हे हर्षवर्धन भाऊंना धमक्या देतात. कुठे चाललाय हा महाराष्ट्र? कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? 10 वर्षाची जाहिरात आज मला देवेंद्रजींना विचारायचं की आज मला म्हणावं लागतंय की हर्षवर्धन भाऊंना सिक्युरिटी द्या. आणि हर्षवर्धन भाऊ जसे मोठे नेते तसे बारामती लोकसभा मतदारसंघातले एक सिनियर नेते आहेत आणि तिथले एक नागरिक आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे की त्यांची सुरक्षितताची काळजी आम्ही सगळ्यांनी घ्यावी. आणि जर कोणी हल्ला हर्षवर्धन भाऊंना केला तर ढाल म्हणून पहिली मी उभी राहील. आणि फक्त भाऊंसाठी नाही, तुमच्या सगळ्यांसाठी. बारामती लोकसभा मतदारसंघात कुणावरही जर हल्ला चुकीच्या पद्धतीने सत्तेतल्या लोकांनी केला तर त्यांच्या समोर पहिली ढाल supriya sule असेल. पहिली गोळी मला मारा, पहिली धमकी मला द्या, मग आप दुसरे की बात. राखण नाही करते मी, सत्याच्या बाजूने नेहमी असते. जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर कोणी कुणालाही धमकी देत असेल तर supriya sule सत्याच्या बाजूने उभी राहते. म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते, आमच्याही पक्षातल्या माणसांनी जर कोणाला धमकी दिली तरी मी त्याचा कधीही त्याच्या बाजूने उभं राहणार नाही, कारण का धमकी देणं हे चुकीचंच आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षातल्या व्यक्तीला, आणि मी फक्त हर्षवर्धन भाऊ नाही, सगळ्यांसाठी माझं म्हणणं आहे, भाऊंचं केलं तर चूकच आहे. एक तर वयाने कर्तृत्वाने सगळ्यांनीच भाऊ मोठे, म्हणजे काय फक्त एकटे माझे भाऊ नाही, आपल्या सगळ्यांचे भाऊ आहेत. त्यांनी अनेक वर्ष मंत्री राहिलेले, आताही केंद्र सरकारच्या एका कमिटीवर त्यांना जबाबदारी दिली. तर अशा एवढ्या मोठ्या वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या माणसाला जर कोणी धमकी देत असेल तर तुम्हाला योग्य वाटतं? गृहमंत्र्यांनी ह्याची नोंद नको बघायला. त्यांचे लोक विधान भवनमध्ये मारामाऱ्या करतात, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात. या काही सुसंस्कृत गोष्टी आहेत? गुंडा राज आहे. कोण याला जबाबदार? अर्थातच गृहमंत्री, कारण का त्या वर्दीची भीतीच नाही राहिली. प्रत्येकाला वाटतंय की सत्ता आली म्हणजे काही करा, असं नाही चालत हो. हा देश नियम आणि कायद्याने चालतो. कोणी उठावं आणि कोणाला धमकी द्यावं नाही चलेगा.